नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एकदम पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे गव्हाची खीर. ही गव्हाची खीर एकदम पौष्टिक अशी व ह्या खिरीमध्ये फायबरही खूप जास्त असते. तसेच सणासुदीला किंवा प्रसादाला, नाश्त्याला आपण ही खीर बनवतो. तसेच ही खीर खायलाही खूप छान लागते. अशा प्रकारे एकदम रसरशीत अशी ही खपली गव्हाची खीर बनते. तुम्ही ही खीर दुधासोबतही खाऊ शकता. जास्त करून बाजारात हे मार्केटमध्ये लापशी गव्हाचे बारीक बारीक असे तुकडे असतात, ती पाकिटं भेटतात, पण हे असे खपली गहू जास्त करून भेटत नाही. जर कोणी इथे माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा व ही रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता. चला तर मग बनवायला घेऊयात खपली गव्हाची खीर. इथे मी अर्धा किलो एवढा खपली गहू आणला होता, पण त्यातलाच अर्धा गहू हा मी धुवून अशा कापडावर थोडासा सुकायला ठेवलेला आहे. धुतल्यावर हा गहू थोडासा मऊ होतो व आपल्याला वाटायलाही सोपे जाते. जास्त करून ग्रामीण भागात हा खपली गहू भेटतो. हा खपली गहू धुतल्यानंतर कापडावर थोडा वेळ ठेवा, थोडासा ओलसरच पाहिजे. नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात लागल मी अर्धी वाटी एवढाच हा गहू घेतलेला आहे व त्यामध्ये थोडेसे गव्हाचे पीठ टाकून मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे ओबडधोबड असे. गव्हाच्या पिठामुळे ह्या गव्हाचे वरचे जे कोंडा वगैरे असतो ना, वरचं आवरण, ते निघून जाते व असे पाखडून घ्यायचे आहे ताटात. साईड साईडला तुम्हाला दिसत आहे सगळ्यात गव्हाचे वरचे आवरण निघून जाते थोडे, ते आपल्याला काढून घ्यायचे. इथे मी अर्धी वाटीच एवढा हा गहू बारीक केलेला घेतलेला आहे व पाणी गरम करायला ठेवलेले आहे. हे गहू आपल्याला ह्या गरम पाण्यात थोडेसे धुवून घ्यायचे. हे वरचे वरचे जे पांढरे पांढरे दिसत आहे ते काढून घ्यायचे व अर्धा तास किंवा त्यापेक्षा जास्त ठेवला तरीही चालेल. आता आपल्याला कढईमध्ये दोन तीन चमचे ही बडीशोप भाजून घ्यायची आहे चांगली व इथे मी थोडीशी खसखसही टाकणार आहे, त्यामुळे ह्या खिरीला चांगला टेस्ट येते व छान असा वासही येतो बडीशोपचा. त्यामुळे आपण इथे खसखस व बडीशोप ही मिक्सरमधनं बारीक करून ह्यामध्ये खिरीमध्ये टाकणार आहोत. आता इथे मी एक चमचा सुंठ इलायचीची पावडर व आपण बारीक केलेली बडीशोप खसखस एक चमचा घेतलेला आहे व ओलं खोबरं हे बारीक चिरून घेतले आहे चांगले. आता गॅसवर आपल्याला दोन वाट्या मी इथे कुकरमध्ये पाणी घेतलेले आहे.
व इथे एक चमचा एवढे मी साजूक तूप टाकणार आहे. व आता आपण जे खपली गहू भिजवले होते ते ह्या पाण्यात आपल्याला पाण्यासकट टाकून द्यायचे आहे. आपण हे खपली गहू आधीच का भिजवतो, कारण का हे चांगलं शिजतं कुकरमध्ये, भिजवलेले चांगले. तुम्ही डायरेक्ट टाकला तरीही हे शिजेल. आता हे बारीक चिरलेला खोबरेही आपल्याला या पाण्यात टाकून द्यायचे आहे व इथे चवीनुसार मीठ टाकत आहे. हे चांगलं मिक्स करून घ्या व कुकरमध्ये तुम्ही हे पंधरा ते वीस मिनटं चांगलं शिजून द्या.
आता पंधरा ते वीस मिनिटांनी मी हा कुकर उघडून बघत आहे. आता हे गहू आपले चांगले शिजलेले आहे. मी इथे हाताने चेक करत आहे, गहू हे चांगले मऊसर झालेले आहे. आता ह्याच चमच्याने आपल्याला असे थोडेसे रगडून घ्यायचे आहे, त्यामुळं काय हे पूर्ण मिक्स होईल. व इथे मी थोडेसे मनुके व जे आपण बडीशोप खसखसची पावडर बनवली होती त्यामध्ये टाकून एक चमचा एवढे सुंठ इलायचीची पावडर टाकून हे सगळे आपल्याला एकत्र चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. असे चमच्याने थोडे थोडे मी हळूहळू रगडत आहे, कारण का हा आपला गहू चांगला ह्यामध्ये मिक्स व्हावा. व इथे मी अर्धा वाटी एवढा गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, तो यामध्ये मिक्स करून चमच्याने चांगले हलवून गूळ हा पूर्ण मेल्ट होईस्तोपर्यंत आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. तुम्ही झाकण लावूनही पाच मिनटं किंवा दहा मिनटं हा कुकर ठेवू शकता. अशा प्रकारे इथ इथं आपली सरसरीत अशी खपली गव्हाची खीर रेडी झालेली आहे. ही खीर तुम्ही मस्तपैकी दूध व तूप टाकून खाऊ शकता किंवा अशीही खाल्ली तरी खूप छान लागते. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.